सेनगाव तालुक्यातील पुसेगाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं दिनांक 29 फेब्रुवारी रोजी उत्कृष्ट कार्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे MAHARASHTRA प्रदेश युवक सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांचा सत्कार करण्यात आला आहे.
परमेश्वर इंगोले यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अनेक वेळा पाठपुरावा करून शासन दरबारी प्रश्न मांडले. तसेच गोरगरीब निराधार लाभार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडली असून त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना काही दिवसांपूर्वी आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. याच अनुषंगाने त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल ग्रामपंचायत कार्यालयातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैभव अंभोरे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश ठोके, विलास शिनगारे, सदानंद निर्मळ, भानुदास सांगोळे, प्रदीप धाबे, असलमभाई, ज्ञानेश्वर धामणे, गुलाब धाबे, साहेबराव पवार आणि समस्त गावकरी मंडळी, पुसेगाव ग्रामपंचायतचे अधिकारी, समस्त कर्मचारी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.